मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
जे फिरतोय प्रभागामध्ये आणि प्रभागामध्ये फिरत असताना त्या ठिकाणी लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय, हे म्हणजे आम्ही ज्या म्हणजे कदम कुटुंब आहे आमचं आणि आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, ह्या दोन्हीच्या माध्यमातून जे पंधरा वर्ष झाले जे काम करतोय मी, त्याचा एक चांगला सपोर्ट जाणवतोय. लोकांचं जे वैयक्तिक लेवलला जाऊन काम केलेलं आहे, वैयक्तिक लसीकरण जे केलेलं आहे, त्याच्यामुळं जो प्रतिसाद मिळाला आहे तो अतिशय उत्तम उत्तम आणि त्या आज रिझल्ट स्वरूपात मला आज ज्या पद्धतीने लोक ज्या ज्या पद्धतीने लोक येत आहेत त्यावेळेस भेटत आहेत, ते एक जाणवतं की ते एक वेगळ्या प्रकारचं ऊर्जा मिळते. आणि आमचा प्रभागामध्ये तीन जे प्रस्थापित आहेत, तर त्या तीन प्रस्थापितांच्या विरुद्ध जे आम्ही तीन नवी चेहरे दिलेले आहेत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, तर त्या ठिकाणी सगळ्यांना आव्हानात्मक सगळ्यांना जाणवत आहे, कारण तिन्ही नवीन लोक आहेत आणि काम करण्याचं आम्ही सगळे युवा सगळे चेहरे आहोत, काम करण्याच्या हेतूने सगळे त्या प्रभागामध्ये उतरलेलो आहोत. आणि आज त्या प्रभागामध्ये बेसिक गोष्टी जर बघितल्या तर लोक फार हैराण झालेत आणि त्या हैराणीमुळं आज आम्हाला चांगल्या प्रकारचा जो हा प्रतिसाद मिळतोय तो नक्कीच आम्हाला यशापर्यंत घेऊन जाईल. प्रभागामध्ये बेसिक मूलभूत सुविधा तर आम्ही देणारच आहोत, त्याच्या व्यतिरिक्त कचरा व्यवस्थापन असेल त्या त्या भागातलं तो व्यवस्थित करण्याचा आमचा पहिला प्रयत्न राहील. त्यानंतरनं गार्डन, आता गार्डन भगवान स्वामी महावीर स्वामी उद्यान जे आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचा भाग दोन आम्ही येणाऱ्या काळामध्ये या पाच वर्षामध्ये अजेंडा घेऊन येतोय. ई लर्निंग स्कूल असेल त्या त्या नवीन प्रभागामध्ये एक चांगल्या प्रकारची दर्जेदार ई लर्निंग स्कूलचं आम्ही नियोजन करणार आहोत. त्याच नंतरनं महिला बचत गटांकरता सक्षमीकरणाकरता एक चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी देण्याकरता एक महिला बचत गटाकरता हॉल आणि प्रशिक्षण केंद्र अशा दोन्ही त्या ठिकाणी आणणार आहोत. त्यानंतरनं जे आज तिथं मी वस्तीमध्ये फिरतोय तर तिथं अंगणवाड्या आहेत, साधारण नाही म्हटलं तरी पन्नास का साठ काहीतरी अंगणवाड्या आहेत त्या भागामध्ये आणि त्यांची परिस्थिती एकदम वाईट आहे. म्हणजे मी मलाच वाईट वाटलं की अक्षरशः मी त्यांना म्हटलं की मी पहिलं तुमचं प्रस्ताव मांडणार प्रभागात, जेव्हा निवडून येईन तेव्हा मी प्रस्ताव तुमचा मांडेल की तुम्हाला एक चांगली सुखसुविधा द्यायची. त्यांना मी म्हणजे आम्ही त्या ठिकाणी जे एम एल टी स्पेसची जागा असेल किंवा कोणती असेल तर त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था पहिलं करण्याचं माझं नवीन हे राहील, कारण उद्या ही गेले वरती तर ते त्यांना एक चांगल्या पदावर पदावर जाऊ शकतात, पण आज जर शिक्षणच तुम्हाला चांगलं मिळालं नाही तर त्या ठिकाणी त्यांना पुढं काही संधी मिळणार नाही आणि परत तो परत ते लोक एक त्याच लेवलला परत राहणार. त्यामुळे त्यांना एक चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याकरता माझा प्रयत्न राहील. त्यानंतरनं भाजीवाल्यांकरता, त्याच्यानंतरनं रस्त्याच्या पथारी पथारीवाल्यांकरता एक नियोजनबद्ध एक चांगल्या ठिकाणी नियोजन करून त्या ठिकाणी आम्ही भाजी मंडई असेल किंवा एक त्यांचं एक मार्केटचं प्लेस असेल एक आम्ही ते नियोजन करत आहोत. आणि जे काम अर्धवट स्थितीत आहेत ते पूर्णत्वाकडे नेऊन एक चांगल्या प्रकारचं काम पूर्ण करण्याचा आमचा हेतू आहे. प्रभाग वेगवेगळे आहेत दोन्ही, एक वडील अडतीस मधनं उभे आहेत आणि मी एकोणचाळीस मधनं उभे आहे. दोन्हीकडे आव्हान वेगवेगळे आहेत, पण दोन्हीकडे आम्ही दोन्ही आव्हानांना सामोरे जात आम्ही एक यशाकडे घेऊन जाणार आहोत, हे आमचा हेतू आहे. सगळे पॅ पॅनलमधले माझ्याबरोबर इतर तीन मेंबर्स आहेत, त्यांचं देखील एक काम चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ह्या एकोणचाळीस प्रभागामध्ये नक्कीच लोक ॲक्सेप्ट करतील. आणि अडतीस प्रभागाला प्रभाग क्रमांक अडतीसमध्ये देखील एक प्राचीन उमेदवार चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, अनुभवी आहेत आणि एक चांगला विकास घडवण्याच्या हेतूने तिकडे उतरलेला आहे. तर त्या भागातले लोक देखील त्यांना स्वीकारून एक चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय.
दोन.
त्यांना आवाहन करेल की प्रभाग क्रमांक एकोणचाळीस मधनं मी उभा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझं चिन्ह घड्याळ आहे. मी व माझे इतर सहकारी म्हणजे एक चिन्ह तुतारी आहे, महायुती असल्यामुळं आमचे एक चिन्ह महाविकास आघाडी म्हणून असल्यामुळं आमचे एक चिन्ह तुतारी आहे, फुंकणारा माणूस. आणि ब गटातनं मी प्रतीक प्रकाश कदम आहे, क गटातनं अभिलाषा निरंजन घाटे आहेत आणि ड गटातनं बाप्पू उर्फ कुमार प्रभाकर आहेत. असे चारही उमेदवारांना सगळ्यांनी निवडून द्या ही मी सर्व नागरिकांना विनंती करेन.